झाडाला पाणी द्यायचं काम चालू आहे आता. रामफळाचं झाड बघा आमचं कसं आलंय, प्लस हा लिंबार आहे कसा आलाय. दोन्ही झाडं जवळजवळ आहेत, त्यामुळं पाणी भेटतं त्याला दोघांना पण. कसं झाड झालंय आमचं रामफळाचं. पाण्यामुळं जरा टवटवी फुटली त्याला. अजून इकडं पाऊस नाही, पाऊस आल्यावर पण मग काय पाणी द्यायची गरज नाही, पण तवर तर पाणी पाहिजे का नाही, त्यामुळं पाणी देतो मी. रानात आलो की पाणी देतो. आता पाणी देऊन झालं आहे, बोर आता बंद केला आणि आता निघायचे आपल्याला, घरी निघायचे. आंघोळ करायला आलो होतो, आंघोळ केली आणि आता घरी निघायचे. चला चला तर मग आता घरी जाऊ. पेरूला पाणी घातले आपण आज. कसे रानाकडचं वातावरण, आमचं स्वामी चिंचोलीचं वातावरण, स्वामी चिंचोलीचं रानातलं. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, संत तुकाराम महाराज यांचा अभंग. असं निवांत क्षणी यावंसं वाटतं आणि निवांत बसावंसं वाटतं. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आपण पाणी दिले पेरूला. पेरू लागलेत बघा आपल्या पेरूला, कसं लागलेत, किती मोठं लागलेत बघा. लय बारकं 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 लागलेत. ठीक आहे, ठीक आहे, घडच्या घड लागलेत बघा. पेरूच पेरू आले की आता काय सुट्टी नाही. ही काहीच नेणार आहे ह्या वर्षी, ह्या वर्षी ही काय नेणार आहे पेरू. कसा लागला पेरू, कसा आलाय, पाण्याचं नियोजन कसं आहे. दररोज पाणी असतं पेरूला. कल्लाय जरा बांधून ठेवला त्याला, अजून बांधाय पाहिजे. मला काय टोपण राहिले वाटते, आणायला जावं लागेल परत. ह्या झाडांना पण दिले.